ठाकरे गटाचा पराभव जुन्या नेत्यांमुळेच. लोकसभेला ठाकरे गटाला सतरा अठरा जागा मिळेल असे वाटले होते, कारण तशी लोकभावना, जनमत महाराष्ट्रात फिरत होते. पण त्याच त्याच चेहऱ्यांना पुन्हा संधी दिल्याने मतदारांमध्ये बदलाचे वारे वाहिले. छत्रपती संभाजीनगर, रायगड, हातकणंगले, जळगाव व सांगली येथे पक्षाचे निर्णय चुकले. रत्नागिरी, ठाणे, कल्याण, पालघर येथे अति आत्मविश्वास नडला तर मुंबई उत्तर पश्चिम येथे निवडणूक आयोग जिंकला. पक्षाने सांगण्यापेक्षा दिवाकर रावते यांच्याप्रमाणे जुन्या जाणत्या नेत्यांनी थांबून नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना संधी द्यायला हवी. छ छत्रपती संभाजीनगर व रायगडात असे घडले असते तर निकाल वेगळे लागले असते. कोणाला वाटत असेल पैसे वाटून निवडून येता येते, पण ते चूक आहे. सहानुभूती पैशांपेक्षा मोठी असते. शरदराव काँग्रेसचे खासदार निवडून येतात व ठाकरेंचे पडतात याचे आत्मपरीक्षण व्हायला हवे. शिवसेनेच्याच लोकांनी शिवसेनेचे मजबूत खुंट उपटले. सतरंजा उचलणारे आमदार खासदार व्हायला हवेत. दुसऱ्या पक्षाचे नेते तिकिटासाठी प्रवेश करतात, पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार कधी? जुन्या जाणत्यांनी आता थांबले पाहिजे. उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा झंझावात इतका प्रचंड होता की महाविकास आघाडी महाराष्ट्रात तरी अठ्ठेचाळीस झिरो फरकाने जिंकेल असेच राजकीय वारे होते. सभा, रोड शो प्रचंड चर्चेत होते. मग काँग्रेस राष्ट्रवादीने लाभ उठवला, मात्र शिवसेनेतील लाथळ्यांचा फटका बसला. आता काँग्रेस मोठा भाऊ असल्याचा दावा करते आहे. ज्या नाना पटोलेंना कोणी सभेसाठी बोलावले नाही त्यांना दीडशे जागा लढवण्याचे विधानसभेत बळ आले. असे आघाडी किंवा युतीमध्ये होत असते. शिवसेनेचे बळ मोठे आहे. फडणवीस हे बोलून गेले, दोन हजार एकोणीसमध्ये बंडखोर उभे करून आम्ही शिवसेनेचे एकोणसाठ उमेदवार पाडले. ही ठाकरे गटासाठी जमेची बाजू ठरली. तर जुन्या जाणत्या नेत्यांनी हट्ट सोडला नाही तर जुन्या पुन्हा लोकसभेसारखी परिस्थिती होईल व कितीही वादळ उठले तरी अपयश आले तसेच विधानसभेला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन तीन वेळा आमदार राहिलेल्यांनी तरुणांना संधी द्यायला हवी. आयारामांना गालीच्या अंथरण्यापेक्षा सतरंजा उचलणाऱ्यांना पुढची चाल द्यायला हवी. पक्षात मराठी विचारधारा असूनही आयात उमेदवार बनतात. जुने जाणते जागा सोडत नाही. नेतृत्व कोणालाही नाराज करू इच्छित नाही. त्याने पक्षाचे प्रचंड नुकसान होते. सत्तेचे गणितसुद्धा बिघडते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.